आठवणींचा डोह भाग क्रमांक चौदा, मानलेली नाती. मी सहावीला असताना अहमदनगरच्या सीताराम सारडा विद्यालयामध्ये शिकत होतो. आवरवाडीचे मोठे मामा शेती करत असत. त्यांना खिलारी बैलाची फार मोठी हौस होती. वाळकीचा बाजार बैलासाठी खूप प्रसिद्ध होता. त्या काळी तो प्रसिद्ध असल्याने अनेक मोठे शेतकरी आणि ज्यांना बैलाची हौस आहे असे सर्वजण वाळकीच्या बाजारातून आपल्या बैलाची खरेदी करत असत. एकदा वाळकीच्या बाजारात दादा आणि मामा यांनी जाऊन खिलारी बैल खरेदी केले. मामा चालत चालत तो बैल घेऊन येऊ लागले. दादा बसने आवरवाडीला गेले. आम्हाला तो बैल दाखवण्यासाठी मोठ्या मामांनी थेट पारशाखुंडावरील आमच्या खोलीपर्यंत तो बैल आणला. हलवाई गल्लीतील बिल्डिंगसमोर ते आल्यानंतर आम्हाला कोणीतरी निरोप दिला. आम्ही खाली जातोय तोपर्यंत बैलाभोवती भली मोठी गर्दी जमली. बैल पाहून आमच्या इतकीच गल्लीतील लोकांनाही आनंद झाला. खोली मालकिनीने बैलासाठी बादली भरून पाणी आणून मांडलं. त्यानंतर पारशाखून ते कोठला बस स्टँडपर्यंत आम्ही बैलासोबतच आणि मामासोबत चालत चालत आलो. कोठला स्टँडवर त्यांना वाटे लावून मग आम्ही पुन्हा आमच्या खोलीवरती गेलो. त्यावेळी सकाळी कोठला स्टँडवर डबा आणण्यासाठी तर संध्याकाळी सहा वाजता रिकामा डबा परत पाठवण्यासाठी माळेवाडा बस स्टँडवर जावं लागत असे. रिकाम्या पिशव्या परत पाठवण्यासाठी माळेवाडा बस स्टँडला आम्ही जात. संजू मामा आणि मी स्टँडवर डब्याची पिशवी दिली की मार्केट यार्डासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून बंगाल चौकी मार्गे जाणाऱ्या रस्त्याने रूमवर येत असत. त्यावेळी नगरमध्ये रुक्मिनंदगिरी गोसावी हे मामा पण राहत असत. तेही काही काम करत होते. त्यांच्यासोबत अनिल भारती हा आमचा भाऊ पण राहत असे. आम्ही कधी कधी त्यांच्या रूमवर जात असू, कधी ते आमच्या रूमवर येत असत. रेव्हेन्यू सोसायटीमध्ये बाबासाहेब पालवे मामा काम करत होते. तेही जवळच राहत असल्याने कधी कधी त्यांच्याही रूमवर आम्ही जात असू. भागचंद बडे व इतर काही जण रामचंद्र खुंटावरील एका खोलीमध्ये राहत असत. त्यांच्याकडे आम्ही जात असू. सौ मनकर्णा गोसावी मावशी सर्जेपुरात एका मोठ्या वाड्यामध्ये वरच्या मजल्यावर राहत असत. आम्ही त्यांच्याकडे जात असू. भिंगारला मधुमामा राहत असत, त्यांच्याकडे. त्याचबरोबर शोभाताई भारती या सोलापूर रोडला मिलिटरी क्वार्टरमध्ये राहत आणि आमचे किसनदाजी हे मिलिटरीमध्ये ड्युटीवर असत, तर त्यांच्याकडे आम्ही कधी कधी जात असू. मिलिटरी क्वार्टर खूप स्वच्छ आणि टापटीप असे असत. तेथील वातावरण पाहून आपण पण मोठेपणी मिलिटरीत भरती व्हावं असं सारखं तिथलं वातावरण पाहून वाटायचं. स्वतःचे कपडे आम्ही स्वतः धुत असत. त्यामुळे स्वावलंबी जीवनाचा मार्ग आपोआपच समजत असे. दोऱ्याने कप कपड्यावर चित्र किंवा फुलं काढून घेतल्याची नवी फॅशन त्यावेळी आलेली होती. त्यानुसार आम्ही पण आमच्या शर्टाच्या खिशाच्या वरती गुलाबाचे फूल काढून घेतलेले होते. एक दिवस कोणालाही काही न सांगता संजू मामा पायी पायी नगरून आवरवाडीला निघून गेला. बाळू मामा, गोरख मामा आणि गावातील सर्व मुलं, आम्ही सर्वजण त्याला वेगवेगळ्या खोल्यावर जाऊन शोधत होतो. अनेक ठिकाणी जाऊन चौकशी करत होतो, पण तो काही सापडला नाही. रात्रभर आम्हाला झोप आली नाही. काही जण म्हणत त्याला कोणीतरी धरून नेला असेल, काही जण म्हणत काहीतरी घातपात झाला असेल, पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला पाहिजे. काही जण म्हणत उगाच पोलिसांचं लफडं कशाला. अशा सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि त्यावेळी टेलिफोनची सुविधा गावाकडे उपलब्ध नव्हती किंवा आजच्यासारखे मोबाईलची सुविधाही तेव्हा नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळीच दादा डबा येणाऱ्या गाडीने संजू मामाला घेऊन आले. तेव्हा करमत नसल्याने तो पायी पायी आवरवाडीला गेल्याचं त्यांनी सांगितलं. आणि मग दुसऱ्या दिवशी सर्व आवरवाडीच्या मित्रांमध्ये संजू मामा आवरवाडीला जाऊन आल्याची चर्चा झाली.
भुईकोट किल्ल्याजवळून आम्ही कधी कधी पायी भिंगारला जात असत. तेथे कौसाबाई घोरपडे ही कौसा मावशी राहत होती. ही आमच्या आई आणि मामांची मानलेली आत्या होती. स्वतःची पानटपरी असल्याने कायम ती पान खात असे. तिचा स्वभाव खूप मायाळी मायाळू असा होता. आम्ही गेलो की ती हॉटेलातून चहा आणि पाव मागवायची. खाऊन झालं की स्वतःच्या हाताने ती आम्हाला पान तयार करून द्यायची आणि पान खाऊ घालायची. तिच्या हाताला खूप चांगली अशी चव होती. दिवाळीच्या वेळी हमखास करदुरे घेऊन ती आवरवाडीला येत असे. आवरवाडीला आली की पिशव्या भरभरून सर्वांसाठी खाऊ ती घेऊन येत असे. रक्ताच्या नात्यापेक्षाही मानलेली नाते कधीकधी सर्वश्रेष्ठ असतात, हेच जणू ती कृतीतून दाखवून देत असे. सध्याच्या काळात सख्खी नातेही ताणलेले दिसतात. त्यामुळे कोण कोणाला धीर देणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. दसरा दिवाळी आली की मग या साऱ्या गोष्टीची आठवण सातत्याने होत असते आणि कौसा मावशीसारख्यांची आठवण तर ही जाणीव अधिक तीव्र करून देते.